चला तर आज बनवूयात थंडीचे स्पेशल असे एनर्जेटिक जवस ड्रायफ्रूट्स लाडू. इथं मी या कपाने एक कप बदाम, एक कप काजू घेतलेले आहेत. खजूर घेणार आहे दोन कप अशी कट करून. इथे आपण ना साखर वापरणार आहोत, ना गूळ वापरणार आहोत, ना पाक करणार आहोत. अगदी पौष्टिक असे लाडू आपण बनवणार आहोत. इथं दोन कप मी खजूर घेतलेला आहे आणि जवसाचे लाडू आहेत म्हटल्यानंतर एक कप जवस घेतलेला आहे. चला तर मग आता जवस मी चांगलं भाजून घेणार आहे. स्वच्छ निवडून घेतलेला आहे जवस मी. एक चमचा याच्यामध्ये तीळही घालणार आहे. थंडी चालू आहे, मुलांनी एक लाडू खाल्ला तरी दिवसभर एनर्जेटिक राहतील मुलं. चला आता बनवूयात आपण जवस लाडू. इथं मी जवस घेतलेले आहे एक कप. ते मी कढाईमध्ये चांगला आवाज येईपर्यंत भाजून घेणार आहे बारीक गॅसवरती. इथं एक चमचा मी तिळाचा घेतलेला आहे. चांगला आवाज येईपर्यंत आपण हे जवस छान भाजून घेतलेले आहेत. आता जे आपण ड्रायफ्रूट्स घेतले होते ते आपण जास्त बारीक तुकड्यांमध्ये कट नाही करून घेणार, थोडे थोडे मोठेच असे कट करून घेणार आहोत. मीडियम आकाराचे तुकडे करून घेणार आहोत, जेणेकरून ते लाडूमध्ये खाताना खूप छान लागतात. बघू शकता तुम्ही, आता इथं मी कट करून घेत आहे. असं मीडियम आकारामध्ये मी काजू बदाम सगळं व्यवस्थित कट करून घेणार आहे. इथं मी दोन प्रकारचे ड्रायफ्रूट्स घेतले, तुम्हाला अजून हवे असतील तर तुम्ही अजून ॲड करू शकता याच्यामध्ये. मुलांना जवस खालू खाऊ घालणं म्हणजे आईसाठी एक कठीण परीक्षाच असते, पण अशा पद्धतीने आपण लाडू केले तर मुलांना कळणारही नाही की ज ते जवस खातायत. चला आता इथे मी बदामही कट करून घेत आहे. असं मीडियम आकारचे आकाराचे छान बारीक बदाम कट करून घेणार आहे मी. इथे बदाम काजू दोन्हीही मी कट करून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. असे बदाम मोठे मोठेच कट करून घेतलेले आहेत, लाडू खाताना खूप छान लागतात. आता आपण जे फ्लॅक्स सीड्स म्हणजे जवस जे भाजून घेतलं होतं ते आपण एक मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून एक दरदरी असं बारीक करून घेणार आहोत. खूप बारीक पावडर नाही करणार आहे. इथं मी कढई घेतलेली आहे, त्याच्यात एक चमचा तूप घालून घेतलेला आहे. याच्यावरती आपण हे घेतलेले ड्रायफ्रूट्स अगदी मंद आचरे आचरेवरती भाजून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही. आता मी एकवर एकवर घालून घेत आहे. काजू बदाम दोन्ही घालून घेतलेला आहे. एक पाच मिनटं चांगलं मस्त कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला काजू बदाम भाजून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही, व्यवस्थित असं भाजून घेणार आहे मी.
आता एक पाच मिनिटानंतर छान काजू बदाम भाजून झाल्यानंतर मी एका बाउलमध्ये त्यांना काढून घेतलेलं आहे. बघू शकता इथं मी एका बाउलमध्ये त्यांना काढून घेतले. आता जे आपण खजूर घेतलं होतं बिया काढून स्वच्छ करून, तेही आपण याच्यामध्ये चांगलं एकजीव होईपर्यंत असं दाबून दाबून बा मंद आचेवरती आपण याला छान मॅश करून घेणार आहोत. पाच ते सात मिनिटात छान मॅश होतात हे. आता व्यवस्थित मी मॅश करून घेत आहे. काजू बदाम आपण एक एक कप घेतलेला आहे, पण खजूर हे आपण जास्त घेणार आहोत. दोन अडीच कप खजूर लागते याच्यासाठी. बघू शकता पाच ते सात मिनिटात असं छान मॅश होतं हे. आता आपण जे काजू बदाम भाजून घेतले होते त्याच्यावरती हे काढून घेणार आहोत. इथं मी काढून घेतलेलं आहे. आणि जे तिळाची आणि जवसाची पावडर करून घेतली होती तीही आपण इथे घालून घेणार आहोत. सगळं मिश्रण मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. असं हाताने दाबून दाबून आपण खजूर आणि ड्रायफ्रूट्स, जवस पावडर सगळं मिक्स करून घेणार आहोत. हे एकजीव झाल्यानंतरच आपण लाडू बांधायला घेणार आहोत. खजूर अशी मऊसर घ्यायची आहे, कठीण अशी खजूर घ्यायची नाही आहे. बघा आता मिक्स करून झाल्यानंतर मी लाडू बांधून घेत आहे. असे छोटे छोटे लाडू बांधून घेतलेले आहेत मी. एका वेळेला मुलींना एक लाडू पुरेसा होतो, संपवतात, म्हणून मी असे छोटे छोटे बांधून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही. हां, असे छोटे छोटे बांधून घेणार आहे मी सगळे लाडू. इथे ताटात काढून घेते आता लाडू मी. असे एकसारखे बांधून घेणार आहोत आपण लाडू. मिश्रणाचा छोटा छोटा गोळा घेऊन आपण असे लाडू बांधून घेत आहोत. आता मी सगळे लाडू बांधून घेते व्यवस्थित. व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घ्यायचं आणि बांधून घ्यायचे आहेत लाडू आपल्याला.
साखर, पाक, गूळ काही कशाचीही गरज नाही आहे. अगदी कमी तुपामध्ये खूप स्वादिष्ट आणि टेस्टी लाडू होतात हे. बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे मी सगळे लाडू बांधून घेते. आता आपले सगळे लाडू बांधून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. बघू शकता तुम्ही कसे आपले लाडू छान झालेले आहेत. एक एक करून ठेवून घेते मी. एकसारख्या आकाराचे खूप छान झालेत लाडू. चवही अप्रतिम लागते या लाडवाची. तुम्हाला अजून हवे असतील तर याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता तुम्ही. बघू शकता मस्त झालेले आहेत लाडू. थंडीत एक लाडू मुलांनी खाल्ला तरी दिवसभर एनर्जी कायम टिकून राहील असे आहेत हे लाडू. बघू शकता तुम्ही एकसारखे छान झालेले आहेत. काजू बदाम अगदी व्यवस्थित दिसत आहेत. बघू शकता तुम्ही. जवसही खूप बारीक केलेलं नाही आहे, तेही दिसत आहे. अप्रतिम झाले आहेत आपले लाडू. तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? जर रेसिपी आवडली असेल तर रेश्माज किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ब बाय.